नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. आणि ती आनंदाची बातमी म्हणजे 15 जुलै 2024 पर्यंत अवकाळी अनुदानाचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, संपूर्ण अनुदानाचे पैसे 15 जुलै पर्यंत जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील संपूर्ण जिल्हानिहाय आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिलं अनुदान आहे राज्यातील 11 जिल्ह्यातील 11 जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट 2023 दरम्यान अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि 11 जिल्ह्यातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 993 कोटी रुपये निधी मंजूर केलेला होता आणि काही शेतकऱ्यांची kyc सुद्धा पूर्ण झालेली होती, परंतु त्या शेतकऱ्यांना kyc करून त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे पैसे जमा झाले नव्हते. अशा पैसे न जमा झालेल्या आणि kyc केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या 5 जुलै, 6 जुलै किंवा 15 जुलै पर्यंत हे संपूर्ण पैसे जमा होणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, दुसरं महत्वाचं अनुदान अवकाळी पावसाचं अनुदान. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होतं आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं. त्यामुळे 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केलेली होती. एकूण जवळपास राज्यातील भरपूर शेतकरी पात्र केलेले होते आणि या राज्यातील पात्र केलेल्या आणि kyc पूर्ण झालेल्या परंतु रक्कम ट्रान्सफर न झालेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. अखेर त्याही शेतकरी बांधवांच्या त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. 15 जुलै 2024 पर्यंत या निधीचं हस्तांतरण थेट डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही एक राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, 15 जुलैपर्यंत हे संपूर्ण पैसे जमा होणार आहेत. हेक्टरी 13,600 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे या निधीचं वितरण वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, आता पुढचं महत्वाचं अनुदान म्हणजे सततच्या पावसाचं अनुदान. मित्रांनो, एकूण राज्यामध्ये गेल्या वर्षी सततच्या पावसाचं अनुदान राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलं होतं. 14 जिल्ह्यातील शेतकरी एकूण 14 जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना 1,500 कोटी रुपये मंजूर केले होते, परंतु kyc केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही त्या निधीचं वितरण झालं नव्हतं. मग अशा kyc केलेल्या निधी वितरण न झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 जुलैपर्यंत या निधीचं वितरण होईल अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही एक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचं एक महत्वाचं अनुदान गारपीटीचं अनुदान. मित्रांनो, राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली होती, ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र केलेले होते, ज्या ज्या पात्र केलेल्या शेतकऱ्यांची VK number kyc झालेली होती, अशा kyc झालेल्या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा या अनुदानाचं वितरण 15 जुलैपर्यंत होणार. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण जर परिस्थितीचा जर आढावा जर घेतला तर राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे अवकाळी पाऊस असेल, अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, संपूर्ण जे काय अनुदानाचे जे काही पैसे आहेत ते 15 जुलै 2024 पर्यंत जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, यासाठी एक महत्वाची अट आहे, ज्या शेतकऱ्यांची kyc पूर्ण झालेली आहे अशा kyc पूर्ण झालेल्या शेतकरी बांधवांच्याच खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, या निधीचं वितरण कसं होणार? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे, थेट हस्तांतरण लाभाद्वारे तुमच्या खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, तारीख लक्षात असू द्या, 15 जुलै 2024 पर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे येणार आहेत. मित्रांनो, याचा स्टेटस सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे, कोण्या कुठपर्यंत तुमचं पेमेंट अडकलेलं आहे किंवा काय प्रॉब्लेम झालेला आहे. तुमचं जे काही तुमचे VK number दिलेला आहे, VK number टाकून तुमचं ते स्टेटस तुमचं चेक करू शकता, जे की तुम्हाला कळेल की तुमचं पेमेंट कधी येणार, काय येणार किंवा आलं नसेल तर कोण्या कारणाने आलं नाही, हे तुम्हाला त्या स्टेटस वरून तुमचं कळेल. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर या संपूर्ण अनुदानाचे पैसे हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 जुलैपर्यंत जमा होणार असल्याची माहिती अर्थमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या तिघांच्या सुद्धा माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अनुदानासंदर्भात एक महत्वाचा डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल वर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.